नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजार भाव हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत या आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली आहे नऊ हजार दोनशे त्र्याण्णव क्विंटल किमान दर पाचशे रुपये कमालदर एक हजार नऊशे रुपये दर एक हजार दोनशे रुपये पुढील बाजू समिती अकोकोला अवकाली आठशे तीस क्विंटल किमान दर सहाशे रुपये कमालधर दोन हजार रुपये सर्वसाधारणतः एक हजार चारशे रुपये पुढील बाजूस समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली आहे दोन हजार सातशे बारा क्विंटल किमान दर पाचशे पन्नास रुपये कमाल दर एक हजार सहाशे रुपये दर एक हजार पंच्याहत्तर रुपये चंद्रपूरबंदवाडावकाली पाचशे पंच्याऐंशी क्विंटल किमान दर दोन हजार शंभर रुपये दर दोन हजार पाचशे रुपये सरोवर सागरीभर दोन हजार तीनशे रुपये